हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप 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 स्वागत आहे. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. तसेच आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी काल झालेली जी अंगारक चतुर्थी आहे त्यानिमित्त माझ्या घरी जी पूजा केली त्याबद्दलचा आहे. तर सर्वप्रथम सकाळी सर्व नित्यक्रम झाल्यानंतर मी माझ्या घराच्या उंबरठ्याची अशा प्रकारे छान अशी पूजा केली. त्याच्यावरती मस्त रांगोळी काढून ते सुशोभित केले. असं म्हणतात ना की घराचं अंगण हे चांगलं सुशोभित असेल, रांगोळी काढलेली असेल, दारामध्ये तुळस अगदी छानशी फुललेली असेल तर तिथून लक्ष्मी अगदी आनंदाने आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्याचप्रमाणे कोणताही सण असेल तर मी माझ्या घरामध्येही अशीच पूजेला सुरुवात करते. तर माझी इथे ही सकाळची पूजेची सुरुवात झालेली तुम्ही बघताय. अंगारक चतुर्थीनिमित्त मी जी पूजा करणार आहे माझ्या घरामध्ये बाप्पांचा अभिषेक करणार आहे, त्याची सर्व तयारी मी इकडे करून घेतलेली आहे, ते मी तुम्हाला आता इथे दाखवणार आहे. बाप्पांच्या अभिषेकासाठी मी अशी बाप्पांची मूर्ती स्वच्छ अशी साफ करून ठेवलेली आहे, धुवून पुसून. त्याच्यानंतर इथे हा मंगल कलश आहे तो साफ करून पाण्याने भरून ठेवलेला आहे. तसेच माझ्या देवघरामध्ये जेवढे पण देव आहेत, कुलदैवत, गुरुदैवत, इष्टदैवत, आराध्य दैवत, आपल्याला लागणारे सर्व दिवे, घंटी वगैरे, शंख मी सगळं असं छानसं साफ करून कोरड्या कपड्याने पुसून सर्व ठेवलेलं आहे. आता तुम्ही इथे बघू शकताय मी अभिषेकासाठी या ताटामध्ये काय काय घेतलेलं आहे. तर पंचामृत आहे, त्याच्यानंतर गंगाजल आहे, फुले आहेत, नैवेद्यासाठी गूळ खोबरं घेतलेलं आहे, एक तांब्याचा लोटा भरून पाणी घेतलेलं आहे अभिषेकासाठी. तसेच इथे छानसं एक ताट स्वच्छ घासून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये फुलांची सजावट करून बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे आणि त्याच्यातच मी त्यांचा अभिषेक करणार आहे. तर मला आता या पूजेसाठी इथे जी काही तयारी मी केलेली आहे किंवा जे काही साहित्य लागणार आहे ते तुम्ही आता इथे बघितलं. आता इथून पुढे आपण पूजेला सुरुवात करणार आहोत, ते पाहणार आहोत. आता सर्वप्रथम मी माझ्या देवघरामध्ये जे देव ठेवण्यासाठी आसन तयार केलेलं आहे ते तुम्ही इथे बघू शकता. अशा प्रकारे मी एक स्वच्छ छानसं कपडा इथे अंथरून घेतलेला आहे. आता त्याच्यावर सर्वप्रथम मी दीप प्रज्वलित करत आहे. असं म्हणतात ना किंवा शास्त्रात देखील मानलं आहे की कोणतीही पूजा करण्याच्या अगोदर पहिला दीप प्रज्वलित करायचा, म्हणजेच अग्नीच्या साक्षीने कोणतीही पूजा केली जाते. आता इथे दीप प्रज्वलित करून झाल्यानंतर मी जे कुलदेवतेचा जो कलश आहे तो इथे पूजून घेतला. त्याला छानसं एक छोटंसं मंगळसूत्र घातलं, तसंच वेणी घातली. आता इथे मी स्वामी समर्थांची जी माझ्या घरातील मूर्ती आहे पूजेची ती देखील त्यांच्या आसनावरती आसनाधिस्त केली. छोटासा त्यांना हार घालून फेटा घातला. तसेच माझे जे कुलदैवत आहेत त्यांची मी इकडे मांडणी करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर माझे जे पण काही इष्टदैवत आहेत, महालक्ष्मी मातेची मूर्ती आहे, तसेच इकडे मी कवड्यांचं देखील पूजन करते. तर तुम्ही बघितलं इथे मी पहिले तांदूळ घेतलेले आहेत, त्या वाटीमध्ये हळदी कुंकू टाकून त्याच्यावर कवड्या ठेवल्या. त्याच्यानंतर त्याच्या साईडला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवली तांदळामध्ये. आता हे जे टाक तुम्ही पाहताय ते माझ्या कुलदेवतेचे आहेत. तेव्हा कुलदेवीच्या समोर मी चांदीचा दिवा देखील रोज लावते. आता हे जे आहे दोन्ही यंत्र आहेत, त्याच्यामध्ये एक रुद्रयंत्र आणि एक श्रीयंत्र आहे. तर याची देखील रोज मी विधिवत पूजा करतच असते. आता सर्व देवांना त्यांच्या नुसार म्हणजेच पुरुष देवतांना चंदन आणि स्त्री देवतांना हळदी कुंकू मी इकडे लावून घेते. तसेच जे आमचे कुलदैवत आहेत खंडोबा, त्यानंतर सिद्धनाथ, त्यांना गुलाल लावलेला आहे. त्याच्यानंतर इकडे मी शंखाची, घंटीची आणि जे गगनगिरी महाराजांचा फोटो आहे त्याची देखील पूजा करून घेतली. असे सर्व देव माझ्या देवघरातील आसनाधिस्त झाल्यानंतर नैवेद्य दाखवून मी त्यांना फुलं अर्पण केलेली आहेत. कोणतीही पूजा ही फुलांशिवाय अधुरीच दिसते. जेव्हाही फुलांनी ते सुशोभित होतं तेव्हा देवाऱ्याचं रूप अजूनच जास्त खुलून येतं. तर अशा प्रकारे माझी जी आजची रोजची जी देवपूजा आहे ती झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकताय मी माझ्या घरामध्ये केलेली जी देवपूजा आहे ते तुम्हाला इथे दाखवत आहे. तर कसे वाटते, जर आवडली तर मला नक्की सांगा किंवा याच्यात काही बदल करावा असा वाटला तरी नक्की सांगा. तर बघा आता इथे प्रत्येक देवांना मी असं त्यांच्या प्रकारे त्यांच्या जे योग्य आहे
त्यांच्या त्यांच्या आसनावर आसनाधिस्त केलेला आहे. तसेच माझ्या कुलदेवीसमोर म्हणजेच मला कुलदेवी औंची यमाई आहे, त्यांच्यासमोर मी तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की फुलं वाहिल्यानंतर देवांचं रूप अधिकच छान खुलून दिसतं किंवा कोणतीही जी देवपूजा आहे ती फुलांशिवाय अपूर्णच वाटते. आता त्याच्यानंतर आपण या व्हिडिओचा सगळ्यात महत्त्वाचा भाग पाहणार आहोत, ते म्हणजे आपल्या गणपती बाप्पांचा अभिषेक. तर आता इथे मी जी अभिषेकासाठी ताट तयार केलेलं होतं फुलांनी सजून, त्याच्यामध्ये मी एक छोटासा चौरंग ठेवला, त्याच्यावरती अक्षदा ठेवून हळदी कुंकू वाहिलं आणि त्याच्यावर आपली छानशी बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे. आणि आता मी अभिषेक करायला सुरुवात करणार आहे. पंचामृताने अभिषेक करते. त्यावेळेस मी ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः असं म्हणत पंचामृताने अभिषेक केला. त्याच्यानंतर मी कोमट पाण्याने बाप्पांना पुन्हा एकदा अभिषेक केला. आता पंचामृत आणि कोमट पाण्याने अभिषेक झाल्यानंतर मी बाप्पांच्या मूर्तीला चंदनाचा लेप लावणार आहे आणि ते पूर्ण चंदनाने त्यांची मूर्ती पुन्हा एकदा साफ करून घेणार आहे. आता इथे चंदन लावून झाल्यानंतर पुन्हा कोमट पाण्याने ही मूर्ती मी पुन्हा अभिषेक करताना तुम्ही बघू शकताय. आता इथे हा अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती चांगली स्वच्छ झाल्यानंतर मी इथेच जागेवर बाप्पांची पूजा करून घेतलेली आहे. म्हणजे आपण बोलतो ना की कोणत्याही देवांची ज्या वेळेस आपण अभिषेक करतो तेव्हा तिथे देखील विधिवत पूजा केली जाते आणि नंतर त्यांना असनादिस्त केलं जातं. म्हणजे जेव्हा पण आपण बाप्पांना आणायला जातो अनंत चतुर्दशी सॉरी गणेश चतुर्दशीच्या दिवशी, त्यावेळेस पण आपण जागेवर तिथे बाप्पांची छोटी अशी पूजा करतो. त्याचप्रमाणे मी पूजा करून घेतली. आता इथे मस्त असं मी बाप्पांना असनादिस्त करणार आहे आपल्या या आजच्या पूजेसाठी. त्याच्यासाठी मी अशी छानशी फुलांचं थोडंसं असं सुशोभीकरण करून घेते. तुम्ही बघू शकता इथे छोटासा चौरंग मांडलेला आहे मी आणि बाजूने सगळे असे फुलांनी सुशोभीकरण करून घेते. म्हणजे आपली पूजा जी आहे त्याच्यामध्ये अजूनच सुंदरतेचा भर पडतो आणि बाप्पांना अजूनच छान असं रूप जे त्यांचं आहे ते खुलून दिसणार आहे. तर चला मग आता आपण पूजेला सुरुवात करू. इथे मी सर्वप्रथम अक्षदा घेतलेल्या आहेत. अक्षदा नेहमी अखंड असाव्यात, त्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, कारण तुटलेल्या जर अक्षदा घेतल्या तर त्या अशुभ मानल्या जातात. म्हणून आता इथे अक्षदा घेऊन याच्यावरती हळदी कुंकू व्हायला आणि आपल्या बाप्पांना इथे असनादिस्त केलेला आहे. पाहू शकताय तुम्ही की गणपती बाप्पांचं आपलं रूप किती सुंदर दिसतंय ना. आता यांची मी इथे विधिवत पूजा करताना तुम्ही बघताय. तर सर्वप्रथम मी बाप्पांना चंदन लावला, त्याच्यानंतर त्यांच्यावरती अष्टगंध लावून गेला, अक्षदा अर्पण केल्या. त्यानंतर आपल्याला बाप्पांना कापसाचं वस्त्र अर्पण करायचं आहे. मी इथे कापसाचं वस्त्र अर्पण करून घेतलं. माझ्याजवळ जानवे नव्हते त्यामुळे मी फक्त वस्त्रच अर्पण केलेलं आहे. आणि हा एक सुंदर असं छानसा बाप्पांसाठी मी फेटा आणला आहे. तुम्ही बघता किती छान दिसतोय ना हा बाप्पांना फेटा. आणि त्याच्यानंतर मी 21 दुर्वांची जुडी बाप्पांना अर्पण केलेली आहे. दुर्वा ह्या बाप्पांना अतिशय आवडतात, त्याच्यामुळे मी इकडे त्यांना दुर्वा अर्पण करून घेतलेल्या आहेत. आता आज मला इकडे जास्वंदीचं लाल कलरचं फूल नाही भेटलं, तर मी हे लाल कलरचं झेंडूचंच फूल बाप्पांना अर्पण केलेलं आहे. आणि म्हणतात ना कोणत्याही सेवेला भक्तीला मनापासून जर साथ दिली तरच ती भक्ती देवापर्यंत पोचते.
आता यानंतर मी बाप्पांसाठी दोन्ही साईडला अशा छोट्या छोट्या दोन समया लावून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आता तुम्ही बघता इथे ही बाप्पांची पूजा किती सुंदर दिसते. ज्यावेळेस आपण फुलं, वस्त्र, फेटा वगैरे अर्पण केला बाप्पांना, आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाप्पांना नैवेद्य दाखवते. तर नैवेद्यासाठी मी गूळ खोबरं इथे घेतलेलं आहे. आता संध्याकाळी नैवेद्याला मोदक तयार करणार आहे, पण सकाळच्या पूजेमध्ये मोदकांची तयारी झाली नव्हती, त्याच्यामुळे मी गूळ खोबऱ्यांचा नैवेद्य बाप्पांना इथे अर्पण केलेला आहे. आता त्याच्यानंतर ही जी मी पूजा केलेली आहे ते तुम्हाला दाखवते. माझ्या बाप्पांचं रूप बघा कसं दिसतंय, अगदी नजर लागण्यासारखं. बघा, घरामध्ये असं व्रत वैकल्प असल्यानंतर किती सुंदर असं घर अगदी आनंदाने भरून गेल्यासारखं वाटतं ना. ज्या घरामध्ये अशी छानशी देवपूजा असते त्या घरामध्ये नेहमी पॉझिटिव्ह वातावरण राहतं आणि जी निगेटिव्हिटी असते ती दूर होण्यास मदत होते. तर अशा प्रकारे जेव्हा आपण कोणतीही विधिवत पूजा करतो तर त्याचं फळ आपल्याला निश्चित आणि नक्कीच मिळतं. आपल्या मुलांच्या अभ्यासात प्रगती होते, केलेला अभ्यास लक्षात राहतो, तसेच त्यांच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतात, तसेच आपल्या पतीची व्यवसायात वाढ होते, त्यांच्या मार्गामध्ये येणारे अडथळे दूर होतात, तसेच आपल्या घरावरती येणारे दुःख, त्याच्यानंतर जे पण काही त्रास आहेत त्याच्यापासून मुक्तता होते. म्हणतात ना, विज्ञान कितीही पुढं गेलं तरी त्याला अध्यात्माची जोड ही आहेच.
मग कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? मी केलेली ही देवपूजा आवडली का? आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच नुसते सबस्क्राईब करू नका, तर बाजूला असणारे बेल आयकॉनचे बटन क्लिक करा, म्हणजे जेव्हा पण मी माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.